तर आता लाईव्ह आता अर्जंटच केली, कारण मैदान तर उद्या सकाळी आहेत. कुठली कुठली आहेत मैदानं माणसांना कन्फ्युजन आहे. त्याचप्रमाणे कसं आहे, आता उद्या एवढं नागपंचमीची मैदान असतात, माणसं भरपूर लांब लांब येतात, तर त्यासाठी ते व्हिडिओ करायला लावले. आता व्हिडिओ करून टाकायला पण वेळ नव्हता, कारण आपल्याला कवठे मंकाळासनं यायला जरा वेळ आला मैदानासनं, तिथनं परत जनावरांचं आवरून आणि सगळं करायचं म्हणल्यावर म्हणलं आता तर उद्या कंटीचं मैदान होणार आहे, चंद्रापवाडीचं मैदान तर होणार आहे. हे दोन तर मैदानाबद्दल आपल्याला माहिती आहे. आणि व्हॉट्सअपवर काय असलं तर तुम्ही आता ह्यात कमेंटमध्ये म्हणजे आपल्या इथं चॅट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अर्जंटमध्येच करालो व्हिडिओ, कारण मैदान तर उद्या सकाळी आहेत. अनेकांचा आता फोन यायला लागल्यात, तर प्रत्येकाला फोन फोन पर्सनली सांगण्यात काय अर्थ नाही म्हणलं, त्यापेक्षा सरळ आपलं व्हिडिओच करूया म्हणलं. तर उद्या आता कंटीचं मैदान आहे, सकाळी अकरा वाजताचं टायमिंग टाकलं, एक तासभर इकडे तिकडे होऊ शकते. त्याच्या आधी चंद्रापवाडीचं मैदान आहे, तर चंद्रापवाडीचं मैदान करून तुम्ही इकडं कंटीला पण येऊ शकतायसा, कारण ते काय थोडं त्याच रूटवर असल्यागत आहे. चंद्रापवाडीतनं तुम्ही येऊ शकतायसा, वशानमार्गी कंटीमध्ये जाऊ शकताय. तर आता तुम्हाला काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. कंटी कुठं आहे? कंटी आपलं बाज डफळापूर ही गावं आहेत का नाही वशान, इथंच आहे बघा कंटी. तर अनेक जण आज वस्तीला पण आहेत, म्हणजे आज पाच लाखाचं मैदान बघून पुढं पंढरपुरात जाऊन वस्ती करून परत न ते येणार, असं पण त्याने एक चांगलं हे केलं होतं, भारी के नियोजन केलं होतं. तर जी डायरेक्ट उद्या येणार आहेत तर त्यांना सांगतो, सकाळी अकराचं टायमिंग टाकले, पण उद्या किती मैदान आहेत तर आता दोन तर आता आपल्याला माहिती आहेत की एक चंद्रापोडी आहे, सकाळी दहा वाजताच टायमिंग आहे त्यांचं. हरण्या येणार आहे काय नारायण पाटील? हरण्या कंटीत पळणार आहे, बाशिंग बोरा आणि हरण्या असं ते सोशल मीडियावर झालं आहे, त्यामुळे ते आता पहिलं सांगितलं. होय, हरण्या पळणार आहे ह्याला कंटीच्या मैदानाला पळणार आहे. तिथं एक अकरा बाराच्या दरम्यान मैदान सुटेल. तर चंद्रापवाडी बघून पण तुम्ही तिथं येऊ शकताय कंटीमध्ये, आणि जवळजवळ आहेत ती काय एक दहा पंधरा पंधरा वीस किलोमीटरच्या आसपास असेल, अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे हे मैदान बघून इकडं मैदानाला यायला. तसं पण करू शकतायसा, किंवा डायरेक्ट तुम्ही कंटीत येऊ शकतायसा. असं पण म्हणजे आपापल्या नियोजनानुसार. पण माणसं भरपूर जण काय करतात की डबं ते जेवणं बिवणं बांधून घेऊन उद्या येतात. तर सांगणं अर्जंट वाटलं, कारण कमिटीचा पण तसं निरोप आला की आवर्जून तुम्ही जरा तुमच्या चॅनलवर टाका, उद्या मैदान आहे शंभर टक्के, आणि हे पन्नास हजार डिपॉझिट भरून मैदान आहे, त्यामुळे शंभर टक्के होणारच आहे, यात काही विषय नाही आहे.
तर आता जास्त काय सगळ्यांचा वेळ घेत नाही. तर उद्या ही दोन तर मैदान होणार आहेत. तिसरं मैदान असलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्येच टाका, तर आपण ती कमेंट वर घेतो, म्हणजे त्याला पिन करतो. तर आज सोमवार होता, श्रावण सोमवार, त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा आहेत श्रावण सोमवाराच्या. श्रावण मासारंभ झाला आहे. तर आता एकशे एकवीस जण तर लाईव्ह आल्यात. कोल्हापूर बुंडा आहे का उद्या? कसं झालं आहे, बैलं कुठली कुठली आहेत ती काय आपल्याला जरा जास्त माहिती नाही आहे. फक्त सोशल मीडियावर जरा हरण्याची चर्चा होती, हरण्या आणि बाशिंग बोऱ्याची, तर ते बघूनच आपण हे केलं, कारण सगळीच बैलं आज पळाल्यात. एक फक्त दानवाड काळं, त्याचप्रमाणे बोंद्रे सरकारांचं बुलेट चेबे आणि हरण्या आज पळायला नव्हती सोमवारमुळं, नाहीतर बाकी सगळी बैलं आज पळालेली आहेत. आज एक नंबर मैदान झालं, चांगल्या गाड्यांनी निकाल नोंदवला. तर निकाल पण सांगतोच. एकला सुलतान आणि राम्या अशी रमेश नानांची घरची जोडणं एक नंबर झाली. दोन नंबरला प्रकाशदादांचं तांबडा हरण्या, प्रकाशदा देवकाते यांचं तांबडा हरण्या आणि शरद शेठ यांचा करंजी गजा ही झालं. आणि तीन नंबरला झाला नामदेव जानकर अंकलेश यांचा गुलब्या झाला, जानकर साहेबांचा. आणि र हे आपलं राजदीप नानांचा कॅडबरी वशा, अशी हे आजचा निकाल होता. तर व्हिडिओ तुम्ही एन डी भाऊंचं, हनम्याचं, तसंच वैभवचं तुम्ही बघितला असेल. आज काय जरा आपण श्रावण सोमवार, त्यामुळं आपण पण बसलो नाही. आपलं पण ग्रामदैवत महादेव आहे, त्यामुळं आपण पण आज काही शूटिंगला बसलो नाही. तर लाईव्ह केलं तरच आपण, तुम्ही बघितलाच आपल्या चॅनलवर. तर आता काही जास्त वेळ घेत नाही मित्रांनो तुमचा. आता सगळीच बैलं कुठली संतोष कदम आपल्याला माहीत नाही आहेत कुठली पळणार आहेत. त्या त्या फॅन पेजवर त्यांनी टाकीतलं असलं तर आपल्याला बघायला पाहिजे. धन्यवाद. तर उद्या कंटी आणि चंद्रापवाडी अशी दोन तर मैदान होणार आहेत, यायला विसरू नका. पहिला तुम्ही चंद्रापवाडी करून कंटीला पण येऊ शकतायसा, कारण पहिला चंद्रापवाडी सुटल, तिथनं कंटीला या. जवळपास अंतर आहे, जास्त काय अंतर नाही आहे. तर तुम्ही कवठे महांकाळ मार्गे पण येऊ शकतायसा, इकडं अनंतपूर मार्गे पण येऊ शकतायसा, इकडनं जतवरनं नागस नागस फाट्यावरनं तुम्ही चोरोची मार्गे पण येऊ शकतायसा. बागेवाडीच्या जवळच आहे ती कंटी. आणि इकडनं तुम्ही सांगोल्यावरनं येत असताना डायरेक्ट जतकडे येत असताना तुम्ही वाटत पण तिथं लागतंय बघा. उद्या कंटीला स्मार्ट हरण्या पळणार आहे. ओके संतोष कदम, उद्या कंटीला स्मार्ट हरण्या म्हणजे आरग जर्सी पण पळणार आहे. किती वाजता आहे चंद्रापवाडीचं मैदान? सकाळी माझ्या माहितीनुसार कमी आपलं कमिटीनं तर दहा टाकले, तर बघू आता त्यात थोडाफार एक अर्धा पाऊण तास इकडे तिकडे होऊ शकतोय. फॉर्च्युनरच्या मैदानची काय तारीख अजून तर काही कळालं नाही आहे, कळाले की नक्कीच आपल्या चॅनलवर टाकतो. ओके, आभार आहे.